नमो बुद्धाय मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जीवनातील संघर्ष, अडचणी आणि अपयशांमध्ये आपण मार्ग कसा काढायचा? याचं उत्तर बुद्धांच्या शिकवणीत आहे. आज आपण अशा सात विचारांबद्दल बोलणार आहोत जे तुमचं आयुष्य बदलून टाकतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, कारण इथून तुम्हाला एक नवी दृष्टी मिळेल. आणि हो, S R Parkare चॅनलवर तुम्ही आहात. जर तुम्हाला प्रेरणादायक गोष्टी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करणं विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एकदा एका तरुणाने गौतम बुद्धांना विचारलं, भंते, या जीवनातील अडचणी कधी संपतील का? मी खूप प्रयत्न करतो, पण तरीही अडचणींचा अंत होत नाही. बुद्धांनी त्याच्याकडे शांत डोळ्यांनी पाहिलं, मंदस्मित केलं आणि म्हणाले, अडचणी कधीच संपणार नाही. त्या जीवनाचाच एक भाग आहे. जसं समुद्राला लाटा असतात, तसंच जीवनाला अडचणी असतात. पण महत्त्वाचं हे आहे की तुम्ही त्यांना कसं स्वीकारता. तरुण विचारात पडला. त्याला वाटलं की अडचणींचा सामना करणं म्हणजे फक्त दुःख सहन करणं. बुद्ध त्याच्या मनातील संभ्रम ओळखून पुढे म्हणाले, अडचणी म्हणजे फक्त त्रास नव्हे, तर त्या तुमच्यासाठी एक संधीही आहे. त्या तुम्हाला नवीन विचार, नवीन मार्ग आणि नवीन दृष्टिकोन देतात. ज्या अडचणी तुम्हाला आज जड वाटत आहे, त्या उद्या तुम्हाला अधिक सक्षम आणि हुशार बनवतील. फक्त तुम्ही त्या अडचणींकडे कोणत्या दृष्टीने पाहता यावर सगळं अवलंबून आहे. अडचणींपासून पळू नका, त्या स्वीकारा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. बुद्धांच्या या शब्दांनी त्या तरुणाच्या मनावर गहिरा प्रभाव पडला. त्याच्या अस्वस्थ मनाला शांतता मिळाली. त्याने याआधी कधीच अडचणींना अशा दृष्टीने पाहिलं नव्हतं. त्याला जाणवलं की अडचणींपासून पळून काही मिळणार नाही, उलट त्या स्वीकारून त्यांना सामोरं जाणं हेच योग्य आहे. त्या दिवसानंतर त्याने ठरवलं की अडचणींच्या क्षणी तो गोंधळून न जाता शांतपणे विचार करेल. त्या अडचणींमधून शिकून तो स्वतःला अधिक चांगला बनवेल. मित्रांनो, जीवनातील अडचणी आपल्याला तोडण्यासाठी नसतात, तर घडवण्यासाठी असतात. त्यांना त्रासाच्या दृष्टीने पाहू नका, तर त्या तुमच्यासाठी शिक्षक म्हणून पहा. जीवनातील प्रत्येक संकट तुमचं व्यक्तिमत्व घडवत असतं, फक्त त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा.
तुम्ही अडचणींचा स्वीकार करता तेव्हा जीवनाचा खरा अर्थ समजतो. अडचणींचा स्वीकार करण्याचं महत्त्व समजून त्या तरुणाने आयुष्याकडे नव्या दृष्टिकोनाने पाहायला सुरुवात केली होती. परंतु त्याच्या मनात अजूनही प्रश्न होते. तो पुन्हा एकदा गौतम बुद्धांना म्हणाला, भंते, मी सकारात्मक विचार ठेवतो, पण तरीही मला समाधान मिळत नाही. असं का होतं? बुद्ध मंद स्मित करत त्याचं म्हणणं शांतपणे ऐकत होते. नंतर ते म्हणाले, सकारात्मक विचार करणं खूप चांगलं आहे, पण ते अपूर्ण आहे जर तुम्ही जीवनाच्या सत्याचा स्वीकार केला नाही. सकारात्मकता म्हणजे फक्त चांगल्या गोष्टींची अपेक्षा करणं नाही, तर जीवनातील चांगल्या वाईट सगळ्याच अनुभवांना स्वीकारण्याची तयारी ठेवणं आहे. तरुण विचारात पडला. बुद्ध पुढे म्हणाले, जीवन हे नदीसारखं आहे. कधी ते शांत वाहतं तर कधी त्यात वादळ येतात. सकारात्मकता तुम्हाला त्या नदीत पोहण्याचं बळ देत असते, पण स्वीकार तुम्हाला त्या प्रवाहाचा एक भाग बनायला शिकवतं. जीवनात चांगलं आणि वाईट या दोन्ही गोष्टी येतात. प्रत्येक चांगल्या क्षणाला तुम्ही आनंदाने स्वीकारता, पण वाईट क्षणांपासून पळता. खरं समाधान तेव्हा मिळतं जेव्हा तुम्ही चांगल्या आणि वाईट या दोन्ही गोष्टी समानतेने स्वीकारता. बुद्धांच्या या शब्दांनी तरुणाचं मन थोडं हलकं झालं, पण त्याला अजूनही प्रश्न पडत होते. बुद्ध पुढे म्हणाले, प्रत्येक अनुभव हा तुम्हाला काही ना काही शिकवतो. चांगले अनुभव तुम्हाला आनंद देतात, तर कठीण अनुभव तुम्हाला शिकवण देतात. जिथे स्वीकार आहे तिथेच खऱ्या अर्थाने शांती आहे. स्वीकार हा तुमचं मन हलकं करतं, तर केवळ सकारात्मकता कधी कधी तुमचं मन अपेक्षांनी भरून टाकते. त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की तुमच्या समाधानाला धक्का पोहोचतो. या शब्दांनी त्या तरुणाचं मन शांत झालं. त्याला जाणवलं की तो जीवनातील सकारात्मक विचारांना चिकटून राहिला होता, पण वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करत होता. त्याने ठरवलं की आता तो जीवनातील प्रत्येक अनुभवाला समोरून सामोरा जाईल, त्याचा स्वीकार करेल आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जीवन हे फक्त आनंदाने भरलेलं नसतं. त्यात दुःख, संकट आणि कठीण प्रसंग हे सगळं आलंच पाहिजे. फक्त सकारात्मक विचार करणं पुरेसं नाही, त्या सकारात्मकतेला स्वीकाराची जोड द्या. खरं समाधान आणि शांती ही स्वीकारातूनच मिळते.
सकारात्मकतेमागे स्वीकार असला तरच ती तुम्हाला समाधानाचा खरा अर्थ दाखवू शकते. अडचणींचा स्वीकार आणि जीवनातील अनुभवांबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचं महत्त्व समजून घेतलेल्या त्या तरुणाच्या मनात अजून एक महत्त्वाचा प्रश्न डोकावत होता. तो गौतम बुद्धांना म्हणाला, भंते, तुम्ही अनेक वेळा स्वतःची ओळख महत्त्वाची असल्याचं सांगितलं आहे, पण स्वतःची ओळख हे एवढं महत्त्वाचं का आहे? बुद्ध शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. काही क्षण शांततेत गेले आणि नंतर त्यांनी हळूवार स्वरात उत्तर दिलं, स्वतःला ओळखणं म्हणजे तुमचं स्वतःच्या अस्तित्वाशी असलेलं नातं समजणं. स्वतःची ओळख म्हणजे बाह्य जगात तुमचं स्थान शोधणं नव्हे, तर तुमच्या आतलं खरं स्वरूप जाणणं आहे. बुद्ध पुढे म्हणाले, बाहेरचं जग हे केवळ तुमचं प्रतिबिंब आहे. तुम्ही तुमचं प्रतिबिंब बदलू शकता, पण तोपर्यंत तुम्हाला तुमचं मूळ स्वरूप समजणं आवश्यक आहे. स्वतःची ओळख झाल्यावर कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही संकटात तुम्ही शांत राहू शकता, कारण तुम्ही तुमच्या आतल्या बळाला ओळखू लागता. तरुणाच्या डोळ्यात जिज्ञासा होती. त्याने पुढे विचारलं, भंते, मग स्वतःला ओळखण्यासाठी मी काय करू शकतो? बुद्ध उत्तरले, स्वतःला समजून घेण्यासाठी तुम्हाला शांत बसावं लागेल. तुमच्या मनाला शांत करा आणि विचार करा, मी कोण आहे, माझ्या अर्थाने काय महत्त्व आहे. बाहेरच्या जगाला खुश करण्यापेक्षा आतल्या शांततेचा शोध घ्या. जेव्हा तुम्ही स्वतःची ओळख करू शकाल तेव्हा तुमचं आयुष्य सहज होईल. या उत्तराने तरुणाच्या मनातील संभ्रम दूर झाला. त्याला जाणवलं की आयुष्यभर तो बाहेरचं जग समजून घेण्यात व्यस्त होता, पण त्याने स्वतःला ओळखण्यासाठी कधीच वेळ दिला नव्हता. त्याने ठरवलं की आता तो स्वतःशी संवाद साधेल, स्वतःच्या आत डोकावेल आणि स्वतःला समजून घेण्यासाठी वेळ काढेल. मित्रांनो, गौतम बुद्धांनी सांगितलेली शिकवण सोपी आणि प्रभावी होती. स्वतःला ओळखणं हे सर्वात मोठं यश आहे. बाहेरचं जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला समजून घ्या. स्वतःच्या अंतरंगाशी जोडलं जाणं म्हणजे खरा आनंद आणि शांती. तरुणाने पुढे विचारलं, भंते, संघर्ष करायचा असेल तर त्याचा अर्थ काय आहे? बुद्ध शांततेने हसले आणि म्हणाले, संघर्ष म्हणजे तुमच्या आत दडलेल्या क्षमतेचा शोध. संघर्ष तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेतो.
संघर्षाशिवाय यशाला खरी किंमत नसते. जो संघर्ष करतो तो स्वतःला ओळखतो. तरुणाला हे शब्द नवीन दृष्टिकोन देणारे वाटले. बुद्ध पुढे म्हणाले, जीवन म्हणजे एका नदीसारखं आहे. जसं नदीला सागराशी मिळण्यासाठी खडकं, वळणं, अडथळे पार करावे लागतात, तसंच आपल्याला संघर्ष करत पुढे जावं लागतं. मात्र जेव्हा तुम्ही संघर्षाला स्वीकारता तेव्हा तो अडथळा वाटत नाही, तर एक अनुभव बनतो. प्रत्येक अनुभव तुम्हाला नवा धडा शिकवतो आणि तुमचं अंतरंग अधिक सशक्त करत जातो. या शब्दांनी तरुणाला जाणवलं की संघर्ष म्हणजे त्रास नव्हे, तर स्वतःला सिद्ध करण्याची संधी आहे. त्याने ठरवलं की आता संघर्षांवर तक्रार न करता त्यांचा स्वीकार करून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करेल. संघर्ष म्हणजे आपल्या ध्येयाला सामोरं जाण्याचा आत्मविश्वास. तरुणाने पुढचा प्रश्न विचारला, भते, काही नाती आनंद देतात तर काही दुःख का देतात? बुद्ध मंद स्मित करत म्हणाले, नाती म्हणजे दोन व्यक्तींच्या मनांचा संवाद. ती आनंददायी असतील तर मन जुळतात, दुःखदायी असतील तर अपेक्षा वाढतात. नात्यांना टिकवण्यासाठी दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, समजूतदारपणा आणि सहनशीलता. ते पुढे म्हणाले, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या भावना आणि दृष्टिकोन समजून घेतला तेव्हा नात्यात प्रेम निर्माण होतं. नातेसंबंध फक्त अपेक्षांवर आधारित असतील तर त्या अपेक्षांचा भंग दुखाला आमंत्रण देतो. पण जर नाती प्रेम, समर्पण आणि आदर यांवर आधारित असतील तर त्या नात्यांना कोणताच अडथळा तोडू शकत नाही. तरुणाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. बुद्धांनी पुढे स्पष्ट केलं, एका झाडाचं उदाहरण घे, त्याची मुळे जमिनीत घट्ट रोवलेली असतात, म्हणूनच ते मोठ्या वादळांनाही तोंड देऊ शकतं. नातेसंबंध टिकवायचे असतील तर त्यांची मुळे समजूतदारपणा आणि सहनशीलतेत रुजलेली असायला हवीत. बुद्धांच्या या शब्दांनी तरुणाला एक नवी दृष्टी मिळाली. त्याने ठरवलं की कोणत्याही नात्यात अपेक्षेपेक्षा प्रेमाला आणि समजूतदारपणाला महत्त्व देईल. तो म्हणाला, भते, आता मला कळलं की नाती आनंद देतात किंवा दुःख यासाठी नाही, तर आपण त्यांना जपण्याच्या पद्धतीवर सर्व काही अवलंबून असतं. तरुणाने पुढचा प्रश्न विचारला, भते, चुका करणं चुकीचं आहे का? गौतम बुद्ध मंद स्मित करत म्हणाले, चुका करणं ही प्रगतीची पहिली पायरी आहे. चुका म्हणजे अपयश नव्हे, तर त्या तुमच्या यशाचा भाग आहे.
तुम्ही चुका करता तेव्हा तुम्हाला तुमच्या मर्यादा समजतात आणि त्या ओलांडण्यासाठी नवे मार्ग सापडतात. ते पुढे म्हणाले, जीवन म्हणजे एक शाळा आहे आणि चुका तुमचे शिक्षक आहे. त्या तुम्हाला शिकवतात, सुधारायला सांगतात आणि तुमचं व्यक्तिमत्व अधिक मजबूत करतात. पण लक्षात ठेवा, चुकांमधून शिकणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पुन्हा पुन्हा त्या चुका करत असाल तर त्याचा अर्थ तुम्ही त्यातून शिकत नाही आहात. तरुण ऐकत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर अजून प्रश्न दिसत होते. बुद्धांनी त्याला शांतपणे समजावलं, चुका स्वीकारणं हेच खऱ्या यशाचं लक्षण आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या चुकांचा स्वीकार करता तेव्हा अहंकार दूर होतो आणि तुम्ही खऱ्या अर्थाने मोठे होता. लोक चुका करण्याच्या भीतीने प्रयत्न करायचं थांबवतात, पण प्रयत्नांशिवाय कधीच प्रगती होत नाही. या उत्तराने तरुणाचा विचार बदलला. तो म्हणाला, भते, आता मला कळलं की चुकांमुळे मला घाबरण्याची गरज नाही, तर त्यांना संधी मानून सुधारण्याची आवश्यकता आहे. बुद्धांच्या या शब्दांनी त्याला नवी दिशा दिली आणि त्याने जीवनात पुढे जाण्यासाठी ठामपणे पावलं उचलण्याचा निर्धार केला. तरुणाने शेवटी विचारलं, भते, मृत्यूचा अर्थ काय आहे? गौतम बुद्धांनी डोळे मिटून शांतपणे उत्तर दिलं, मृत्यू हा जीवनाचा अपरिहार्य भाग आहे. तो संपत्ती, पद, नाती आणि शरीर यांचं शेवटचं सत्य आहे. पण मृत्यूचा अर्थ भीती नव्हे, तर जीवनाचं अंतिम सत्य स्वीकारणं आहे. ते पुढे म्हणाले, जो मृत्यूला स्वीकारतो तोच खरं आयुष्य जगतो. मृत्यू ही काही गोष्टी संपवण्याची वेळ नाही, ती नव्या सुरुवातीची नांदी आहे. तुम्ही जितक्या सहजतेने मृत्यूचा स्वीकार करता तितक्या सहजतेने तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ शकता. तरुण विचारात पडला. त्याने विचारलं, भते, पण मृत्यूची भीती कशी दूर करायची? बुद्धांनी उत्तर दिलं, मृत्यूची भीती ही अनिश्चिततेतून येते. जीवन क्षणभंगूर आहे हे जाणीवपूर्वक स्वीकारा. प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. त्यात प्रेम भरा, करुणा भरा आणि जाणीवपूर्वक जगा. जो मरण्याआधी जाणीवपूर्वक जगतो तोच खऱ्या अर्थाने अमर होतो. या शब्दांनी तरुणाच्या मनातला गोंधळ आणि भीती गळून पडली. त्याने नम्रतेने बुद्धांना नमस्कार केला आणि म्हणाला, भते, आता मला मृत्यूचं भय वाटत नाही. मी आता प्रत्येक क्षण आनंदाने, संपूर्णतेने जगण्याचा प्रयत्न करीन. बुद्धांनी मंद स्मित करत त्याला आशीर्वाद दिला.
जगत रहा, शिकत रहा आणि स्वतःच जीवन अधिक चांगलं बनवत रहा. या संवादाने तरुणाला जीवनाचा नवा दृष्टिकोन मिळाला आणि तो शांत, समाधानी मनाने तिथून निघून गेला. गौतम बुद्धांच्या या सात अमूल्य विचारांनी तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकवले असेल असा माझा विश्वास आहे. जीवनात प्रत्येक क्षणाला प्रेमाने आणि आनंदाने स्वीकारा. अडचणी आणि संघर्षांपासून घाबरू नका, कारण तेच तुम्हाला अधिक मजबूत आणि यशस्वी बनवतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे विचार आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि S R Parkare चॅनलला सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका. तुमच्या प्रेम आणि पाठिंब्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. नमो बुद्धाय.